माझा उन्हाळी प्लॉट होता सतरा गुंठ्याचा, त्यातनं मला एकशे दहा ठेक्याचं उत्पन्न मिळालं होतं.
बर. बर बर
मग आता पावसाळी सीझन आहे, जर पाऊस जास्त पडला तर आपण ऐंशी टक्के तर कांदा इझी काढू शकतो, आणि जरी पाऊस जर कमी राहिला तरी शंभर ते एकशे दहा टक्के काढू शकतो.
हा. हा हा. सध्याचा रेट जर बघता शेतकरी मित्रांनो, आता जवळजवळ पंधराशे ते सोळाशे रुपये सध्या क्विंटलचा रेट चालू आहे. तर साधारण समजा तुमचं पकडलं पंधराशे ते सोळाशे रुपये, आता तुमचा कांदा निघायला एक समजा एक महिना दीड महिना पकडला, तर त्यावेळेस जर हा रेट राहिला तर तुम्हाला परवडतोय का कांदा तुमच्या खर्चा मानानं काय?
हम्म. हम्म.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विक्रम ओवी ॲग्रो ह्या आपल्या युट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, शेती पिकाविषयी विविध यशोगाथा आपण आपल्या चॅनलवर इथून पुढे घेऊन येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी सध्या आलोय मारापूर, तालुका मंगळवेढा या ठिकाणी. येथील प्रगतशील शेतकरी श्री नितीन माने यांच्या शेतात. तर त्यांनी पाठीमागे तुम्ही बघू शकताय कांद्याचा प्लॉट. तर ह्या कांद्यात त्यांनी काय काय नियोजन केलं, काय काय खत व्यवस्थापन केलं, काय काय फवारणीचं नियोजन केलं, याविषयी आपण त्यांच्यासोबत थोडी चर्चा करणार आहे. तर चर्चेला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
अं, तर सुरुवातीला सांगा की तुम्ही पहिल्या स्टार्टिंगला ह्या रानात काय काय म्हणजे मेहनत ही अगोदर काय कशी कशी काय काय केली?
मेहनत अं, पहिल्यांदा पणजी मारून रोटरने केली, नंतर ट्रॅक्टरच्या साह्यानं सारे सोडून घेतले आणि त्यानंतर बी इसकटून घेतले, त्याच्यावरनं बोराटी फिरवली आणि पाणी दिलं.
बर. बर. तर मला सांगा की आता बी तुम्हाला किती लागला, ही रान किती पूर्ण प्लॉट सांगा.
हा अर्धा एकराचा प्लॉट आहे, ह्याला एक किलो बियाणं लागलं.
बर. बर. बी पूर्ण इसकटून घेऊन त्यावर बोराटी फिरवली.
हा,
बोराटीमुळे काय फायदा होतोय?
बोराटीमुळे वर जी बी आहे तो जमिनीत मातीमध्ये मिसळतो, वर राहिलेला बी आहे ते वर राहत नाही.
बर बर. होय. साधारण आता तुम्ही टाकल्यानंतर उगवण किती दिवसांनी झाली काय?
उगवण असं ब- रोप जर टाकलं तर आठ ते नऊ दिवस लागते, पण ह्याला सहाव्या सातव्या दिवशी दिसायला चालू होते.
बर.
हम्म.
हा हा. तर अं, आता उगवण झाल्यानंतर तुम्हाला अं, थोडंफार रोगाचा पण काहीतरी प्रादुर्भाव दिसला असेल, काय पिवळं पडणं वगैरे, त्यासाठी काय तुम्ही फवारणी घेतली का सुरुवातीला?
रोगाचं पहिल्या ह्याला काय जास्त करून रोग नसते, ज्यावेळेस कांदा सुपारी एवढा होईल त्यावेळेस जास्त रोगाचा प्रादुर्भाव कांद्याला होतो.
बर.
सुरुवातीला सिंपल औषधच मारलेत, अं, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला रशोषक किडीचं, पुन्हा बुरशीनाशक, टॉनिक, असे
बर. बर. बुरशीनाशक मारलं. बर. बुरशीनाशक कुठलं घेतलं काय?
साफ पावडर, सिलिकॉन, कराटे आणि टॉनिक.
बर. बर.
अं, त्याच्याबरोबर अं, काय म्हणतो आपण त्याला, स्टिकर मिक्स करून हे औषधाचा स्प्रे घेतला होता.
तर आता कांदा उत्पादनाबाबतीत एक अत्यंत महत्वाचा मुद्दा तो आहे खत व्यवस्थापन सुरुवातीच्या काळात.
हम्म. हम्म. हम्म.
तर सुरुवातीला तुम्ही कुठलं खत टाकलं काय?
सुरुवातीला मी अं, दहा सव्वीसची एक बॅग,
बर, सुरुवातीलाच.
हा वीस वीस झिरो आणि सुपर गोळी असं ते तीन बॅगचा डोस दिला.
बर. हा. किती दिवसांनी साधारण मी पहिली डोस किती दिवसात टाकला?
पहिले डोस मी तीन पोते दोन वेळा डोस दिलाय, कारण अर्ध्या एकराला जास्त होते ना.
बर बर बर.
तीन पोते दोन वेळा डोस दिलाय. पहिले डोस मी पंचवीस दिवसाच्या कालावधीत दिला आणि दुसरा चाळीस दिवस झाल्यावर एक डोस दिला.
तर परत उगवण झाल्यानंतर आता ह्यात तणाची पण उगवण झाली असेल, तर तण व्यवस्थापन कसं केलं काय?
तण व्यवस्थापन मी एकवीस दिवस पूर्ण झाल्यावर तणनाशकाचं फवारणी घेतली होती.
बर.
मग त्यात ऐंशी टक्के तण जळलं होतं, वीस टक्के जे राहिले ते दोन पाया लावून खुरपण करून घेतले पुन्हा.
जळलं होतं. बर बर बर. मग सुरुवातीला काय म्हणजे रोगाचा वगैरे प्रादुर्भाव ही काय, त्यासाठी कुठली फवारणी घेतली काय?
रोगाचा प्रादुर्भाव तसा पीळ रोग नाहीच आपल्या ह्याच्यावर, कारण खालनं रानाला ताकद भरपूर असल्यामुळे पीळ रोगाला बळी पडत नाही.
बर. हा. बर बर. मी ताकद म्हणजे काय शेणखत टाकला होता काय?
शेणखताचा वापर जास्त होतो.
किती टाकला एवढा रानात?
ह्याला अर्ध्या एकराला माझा सहा टेलर शेणखत टाकला ह्याला.
होय, भरपूर झाला शेणखत.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेणखताची ताकद. तर शेणखतामुळं एक फायदा काय आहे की त्याला पांढऱ्या मुळीला आणि पूर्ण पीक पोसायला तर कांदा पीक ही शेणखतामुळे चांगली मदत होती. तर आता नंतर तुम्ही पहिलं खत व्यवस्थापन दहा सव्वीस केलं, त्यानंतर कुठलं खत वगैरे काय टाकलेलं?
नाही, तेवढ्या पहिल्या दोनच, म्हणजे तीन पोते दोन वेळा डोस दिलेला तेवढाच.
हा.
आता तिसरा डोस द्यायचा आहे, पण पाऊस आहे, पाऊस आहे म्हणून थांबलोय दोन तीन दिवस.
बर. होय, तिसरा डोस आता काय काय? बर. आता काय डोस टाकणार आहे काय?
आता अठराशे चाळीस, वीस वीस झिरो आणि पोटॅस तीन पोट्याचा.
बर. होय, पोटॅश वापरायला लागते, बरोबर.
हम्म.
बर. तर आता काय किती तुम्हाला उत्पन्न किती अपेक्षित आहे या अर्धा एकर रानातलं तुमच्या अनुभवातलं काय?
माझ्या अनुभवातनं माझा उन्हाळी प्लॉट होता सतरा गुंठ्याचा, त्यातनं मला एकशे दहा ठेक्याचं उत्पन्न मिळालं होतं.
बर बर बर
मग आता पावसाळी सीझन आहे, जर पाऊस जास्त पडला तर आपण ऐंशी टक्के तर कांदा इझी काढू शकतो, आणि जरी पाऊस जर कमी राहिला तरी शंभर ते एकशे दहा टक्के काढू शकतो.
बर. हा हा हा. होय. तर काय आता सध्याचा रेट जर बघता शेतकरी मित्रांनो, आता जवळजवळ पंधराशे ते सोळाशे रुपये सध्या क्विंटलचा रेट चालू आहे. तर साधारण समजा तुमचं पकडलं पंधराशे ते सोळाशे रुपये, आता तुमचा कांदा निघायला एक समजा एक महिना दीड महिना पकडला, तर त्यावेळेस जर हा रेट राहिला तर तुम्हाला परवडतोय का कांदा तुमच्या खर्चा मानानं काय?
हम्म. हम्म.
परवडतंय म्हणजे माल भरपूर निघाला तर परवडतंय. दीड हजारांनी जरी गेला तरी रेट परवडतंय.
बर.
कारण आपला उन्हाळी प्लॉटला पंचवीस हजार रुपये खर्च झालता.
बर बर.
तरी पण पंच्याहत्तर हजार रुपयाचा कांदा त्यातनं आपल्याला झाला गाडी भाडं वजा.
बर बर. आता ह्या प्लॉटला किती खर्च केला तुम्ही?
त्या प्लॉटला आतापर्यंत सतरा हजार रुपये गेले.
होय.
हम्म.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते नितीन माने. तर ह्यांच्या का- कांदा प्लॉटमध्ये आपण आलो होतो. तर आणखी ह्यांचं उत्पन्न किती, कसं काय काय निघते ह्याविषयी आपण थोडं ह्यांचा व्हिडिओ करूया किंवा ह्यांची थोडं अपडेट घेऊया. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.